हर हर महादेव मंडळी, जय कुणकेश्वर. आपण आता आलो आहे कुणकेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये. येत्या 8 मार्चला महाशिवरात्र उत्सवानिमित्त आपल्या हा दक्षिण काशीचा महासोहळ्याला प्रारंभ होणार आहे. 8, 9, 10 3 दिवस ही जत्रा असणार आहे. तर त्या जत्रेचं स्वरूप कोणत्या प्रकारे असणार आहे आणि येणाऱ्या भाविकांसाठी कोणकोणत्या सोयीसुविधा या ठिकाणी असणार आहे त्याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलला नवीन असाल मंडळी तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या जत्रा काळामध्ये देखील आपले व्हिडिओ येणार आहेत, तर ते देखील नक्की बघा. सो पहिल्यांदा आपण आता कुणकेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेऊया. त्याच्यानंतर या मंदिराचे जे ट्रस्ट आहेत, जे मंडळ आहे त्यांना आपण भेटून त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊन मग पुढचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आता आपल्यासोबत कुणकेश्वर मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक माननीय श्री रामदास तेजम सर आहेत. तर ते आपल्याला या यात्रेचं स्वरूपाची सर्व माहिती देणार आहेत. तर त्यांच्याकडून आपण याची माहिती घेऊया. नमस्कार सर. तर आता महाशिवरात्र जत्रा आपल्या श्री क्षेत्र कुणकेश्वरची, तर त्याचं स्वरूप जरा आपल्या सबस्क्रायबर्सना सांगा.
नमस्कार. यावर्षी माघ महिन्यामध्ये जी यात्रा कुणकेश्वरची भरते ती दिनांक 8 मार्च, 9 मार्च आणि 10 मार्च अशा 3 दिवसाच्या कालावधीमध्ये हा यात्रोत्सव पार पडणार आहे. आणि या यात्रोत्सवामध्ये पहिल्या दिवशी 8 मार्चला म्हणजे 7 मार्चच्या रात्रो मध्यरात्रो प्रथम पूजा केली जाते आणि त्यानंतर मग साधारणतः महाआरती होऊन नंतर मग 2:30च्या दरम्यान रेग्युलर ज्या भाविकांच्या दर्शन रांगा असतात त्या दर्शन रांगा चालू केल्या जातात. आणि त्यानंतर 8 मार्चला म्हणजे संध्याकाळी एक साधारणतः 6च्या नंतर या प्रामुख्याने ही जी यात्रा आपली भरते या यात्रेचं एक वैशिष्ट्य म्हणजे या गावोगावातून पंचक्रोशीतून म्हणा सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पूर्ण ज्या देवस्वाऱ्या आहेत म्हणजे ज्या दैविक ज्या ज्या ठिकाणी देवस्थानं आहेत तर ते तरंग म्हणजे खामकाट्या आणि त्यांची रयत या देवभेटीला कुणकेश्वर भेटीला येतात आणि अमावास्येपर्यंत या ठिकाणी राहतात आणि समुद्र स्नान करून ते पवित्र स्नान करून नंतर मग त्या निघून जातात. तर तो कालावधी असतो एक साधारणतः 8 मार्चला संध्याकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत कालावधी असतो. आणि आम्ही त्यावेळी भाविकांना आवाहन करतो की त्यावेळी जो काय गर्दीचा ओघ वाढत असतो आणि त्या थोडाफार आम्हाला काही काळापुरती दर्शनरांगा बंद ठेवाव्या लागतात, तर आम्ही आवाहन करतो आहोत की त्या टायमिंगला आपण सर्व भाविकांनी त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करायचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की 9 तारीखला यात्रोत्सव चालूच असतो आणि अमावास्या प्रारंभ झाल्याच्या नंतर म्हणजे तो दुसरा दिवस येतो म्हणजे 10 मार्चला रविवारी पवित्र तीर्थस्नानाचा योग आहे आणि त्या दिवशी भाविक भक्त इथे येणारे जे काही यात्रेकरू आहेत, देवस्वारे आहेत, ते मग समुद्र स्नान करून ते निघून जातात. आणि अशा परिस्थितीमध्ये जो काय यात्रोत्सवामध्ये पर्यटक, भाविक म्हणा, यात्रेकरू म्हणा, जे जे काय व्यापारी वर्ग आहेत तर त्यांनी आम्हाला सहकार्य करावं असं आम्ही आवाहन करतो त्यांना.
महाशिवरात्र 2024 यावेळी आता पार्किंग व्यवस्था कोणत्या प्रकारे असणार आहे? म्हणजे देवगड, मालवण आणि कणकवली मार्गे ज्या येणाऱ्या गाड्या आहेत किंवा भाविक आहेत तर त्यांच्यासाठी पार्किंग व्यवस्था कुठे असणार आहे?
अच्छा, तर यामध्ये पार्किंग व्यवस्था साधारणतः एक 4 ठिकाणी पार्किंग व्यवस्था केली जाते. एक साधारणतः इथे आत्ता मालवणवरून जो येणारा रोड आहे हा बीच मार्गे मंदिरापर्यंत येता येतं आणि ती पार्किंग व्यवस्था बीचवरच एक मोठं पार्किंग ग्राउंड आहे. त्याचप्रमाणे MTDC पर्यटन संकुलाच्या ठिकाणी पण पार्किंग व्यवस्था केली जाते, त्या ठिकाणी बस डेपो वगैरे असतो आणि सहजरित्या एक 5 मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे आणि ती पार्किंग व्यवस्था त्या ठिकाणाहून येते. त्यानंतर दुसरा मार्ग आहे तो नांदगाववरून लिंगडाळ तिठा आणि लिंगडाळ तिठ्यावरून मधून जो रोड आहे सावरघाटी मार्गे कुणकेश्वरला येण्याचा, तर त्या मार्गे आणि दहिबाव मार्गे वरून जो सड्यावरून येणारे जे भाविक आहेत तर त्या भाविकांसाठी कुणकेश्वर सड्यावरती एक मोठी पार्किंग असते आणि त्या ठिकाणी पण ST depot आहे. आणि तिसरी गोष्ट आहे की देवगडवरून आत्ता जो तारामुंबरी ब्रिज झाला, ओव्हरब्रिज झालेला आहे, तो त्यावरून ज्या येणाऱ्या तिकडनं गाड्या आहेत आणि त्या ठिकाण कुणकेश्वर मंदिराच्या बॅकसाईडला जो कडा आहे त्या ठिकाणी वरती कातळावरती ती पार्किंग केली जाते आणि तीसुद्धा मोठी पार्किंग आहे. आणि त्याचप्रमाणे दुसरी जी पार्किंग आहे, चौथी पार्किंग जी आपण म्हणतो आहोत, तो एक पावनादेवी मंदिर जे आहे, आणि पहिलं त्या ठिकाणी ST depot असायचा, आता तो ST depot थोडासा पर्यटन संकुलाकडे घेतला जातो, परंतु भाविकांना त्या मार्गे गावातून यायला खूप उशीर लागतो आणि खूप अंतर आहे, त्यामुळे ते पार्किंग व्यवस्था एक साधारणतः पावनादेवी मंदिर म्हणून इथून 10 मिनिटाच्या अंतरावर आहे, त्या ठिकाणी एक चौथं पार्किंग केलं जातं. अशी एकंदर 4 ठिकाणी पार्किंग व्यवस्था केली जाते आणि ती लोकांना ज्या ज्या चारी बाजूने येणाऱ्या लोकांना ते सोयीस्कर होतं यात्रोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी.
आता दर्शन व्यवस्था म्हणजे VIP दर्शन रांग, त्याच्यानंतर जे आपले विदाऊट पासचे जे भाविक असणार आहेत तर त्यांच्यासाठी दर्शन रांगाची व्यवस्था कोणत्या प्रकारे केलेली आहे?
हां, दर्शन रांगाच्या व्यवस्थेकरिता देवस्थान ट्रस्टमार्फत एक दर्शन मंडप, RCC दर्शन मंडप इमारत उभी केलेली आहे आणि त्या इमारतीला एक 3 मजले आहेत आणि त्या 3 मजल्यामध्ये दर्शन रांगांची व्यवस्था असते आणि त्या दर्शन मंडपातून त्याच्यानंतर मग मंदिर परिसरात येण्यासाठी दर्शन या ठिकाणी जो दर्शन मंडप आहे तात्पुरता उभारलेला, ते येण्यासाठी म्हणून त्या रोडवरून दर्शन मंडप टू मंदिर परिसर जोडणारा ओव्हरब्रिज एक आहे. त्या ओव्हरब्रिजवरून दर्शन मंडप म्हणजे मंदिराच्या आवारामध्ये जे दर्शन मंडप आहेत त्या ठिकाणी 2 दर्शन मंडप आहेत, त्या ठिकाणी प्रवेश करता येतो आणि त्या प्रवेश झाल्याच्या नंतर मुख्य मंदिर जे आहे आपलं त्याचा उत्तरेकडील भाग, उत्तरेकडील जो दरवाजा आहे तिथून दर्शन रांगा रेग्युलरप्रमाणे त्या आतमध्ये जातात श्रींच्या दर्शनासाठी आणि त्या तिथून एक रांग असते आणि तिथून आतमध्ये गेल्यावर त्याच्या 2 रांगा तयार होतात आणि 2 रांगेतून मुखदर्शन भाविकांसाठी केलं जातं. आणि गेल्या वर्षी हा आपण देवस्थान ट्रस्टने प्रयोग केलेला होता, जास्तीत जास्त लोकांना दर्शन मिळावं या हेतूने ते सोयीस्कर झालं आणि गेल्या वर्षी कोणत्याही प्रकारे भाविकांना गैरसोय भासली नाही आणि त्याचप्रमाणे यावर्षी तसं करण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट आहे की काही भाविकांना जलद दर्शन हवं असतं आणि त्या स्वरूपामध्ये ते देणगी दाखल काही रक्कम देवस्थानला देतात. म्हणजे एक काही सर्टन देणगी असते, त्यामध्ये ते एक तिसरी दर्शन रांग ती ठेवण्यात आलेली आहे. त्यामध्ये पण त्या ठिकाणी मंदिराचा जो मुख्य दरवाजा आहे आता त्या ठिकाणाहून बॅरिकेटिंग केलेलं आहे आणि त्या बॅरिकेटिंगमधून एक साधारणतः त्या लोकांना एक 15 मिनिटांमध्ये दर्शन घडतं आणि ती एक व्यवस्था केलेली आहे. आणि चौथी जी व्यवस्था आहे, आज पोलीस प्रशासन म्हणा, शासकीय अधिकारी म्हणा किंवा जे काही शासन प्रशासन आणि देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत कुणकेश्वर मिळून हे यात्रेचं संपूर्ण नियोजन पाहत असतात आणि त्या त्या नियोजन अधिकारी किंवा त्यांची जी काय स्टाफ असतो अशा लोकांना देखील ड्युटीवर असताना दर्शन घेता यावं यासाठी सुद्धा देवस्थान ट्रस्टने एक वेगळी त्यांच्यासाठी दर्शन व्यवस्था केलेली आहे आणि ते अशा प्रकारे त्यांना देखील ती सुविधा मिळणार आहे. म्हणजेच आपण एखादा उदाहरण घ्यायचं झालं तर ST डेपोचे कंडक्टर म्हणा, ड्रायव्हर म्हणा, त्यांची ड्युटी असते, त्यांना नुसतं गाडीतूनच जावं लागतं, फक्त यात्रा बघत असतात, त्यांना यात्रेमध्ये दर्शन घेता येत नाही. अशा लोकांना तात्काळ दर्शन मिळावं अशी या ठिकाणी देवस्थान ट्रस्टने सोय केलेली आहे. तिसरी व्यवस्था अशी आहे की ह्या यात्रोत्सव कालावधीमध्ये काही अपंग व्यक्ती म्हणा, वयोवृद्ध व्यक्ती म्हणा, अशांना जास्त वेळ दर्शन रांगामध्ये उभं राहता येत नाही, अशासाठी पण एक आम्ही त्यांच्यासाठी स्वतंत्र दर्शन व्यवस्था या ठिकाणी आम्ही करत आहोत आणि तीही त्यांना सोयीस्कर पडेल अशा पद्धतीमध्ये दर्शन व्यवस्था असणार आहे.
ओके. सर, मला सांगा की आता यावर्षी किती देवस्वाऱ्या येणार आहेत आणि म्हणजे कोणकोणत्या गावातून ते येणार आहेत?
हां, यावर्षी एकंदर आतापर्यंत आमच्या देवस्थान ट्रस्टच्या संपर्कामध्ये 6 देवस्थान कमिट्या आहेत आणि त्यांनी फायनल केलेलं आहे की यात्रोत्सव कालावधीमध्ये देवभेटीकरता आमच्या देवस्वारे येणार आहेत. तर अशामध्ये आपल्याच देवगड तालुक्यातील मुणगे गावातील एक भगवती देवस्थान ती देवस्वारी एक येणार आहे. त्यानंतर कणकवली वरवडेमधून भैरवनाथ देवस्थान, त्याचप्रमाणे माईन ओटव या ठिकाणाहून माधवगिरी देवस्थान, मठ बुद्रुकमधून बोंबडेश्वर पावनाई देवस्थान, कणकवली तालुक्यातून हुमरटमधील बानकीलिंग पावनाई देवस्थान आणि आपल्या देवगड तालुक्यातील नारिंग्रे गावचे देवस्थान गांगेश्वर म्हणून आहे. अशा 6 देवस्वाऱ्या आपल्या देवभेटीसाठी कुणकेश्वरला पवित्र तीर्थस्नानासाठी वगैरे येणार आहेत. त्यांची देखील सुव्यवस्था देवस्थान ट्रस्टने केलेली आहे आणि संबंधित ज्या देवस्वाऱ्या आहेत त्या देवस्थान च्या कमिटी आणि देवस्थान ट्रस्ट असं समन्वयाने बैठक घडून आपल्या यात्रोत्सव कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारे असुरक्षितता निर्माण होणार नाही, त्यांना देखील सुलभ दर्शन व्हावं अशा पद्धतीत नियोजन आपण या ठिकाणी करत आहोत.
यावर्षी आता या जत्रोत्सवामध्ये सुरक्षिततेच्या दृष्टीने कोणकोणत्या प्रकारे पोलीस बंदोबस्त आणि आरोग्य सेवा यांचं नियोजन केलेलं आहे?
हां, प्रतिवर्षाप्रमाणे यात्रोत्सव काळामध्ये मी मगाशीच म्हणालो की प्रत्येक प्रशासकीय शासकीय खात्यांची या ठिकाणी नियोजन केलं जातं. त्यामध्ये प्रामुख्याने पोलीस व्यवस्था म्हणा, पोलीस व्यवस्था आपण घेतली तर पोलीस व्यवस्था साधारणतः 200 ते 250 त्यांचा स्टाफ या यात्रोत्सव कालावधीमध्ये असतो आणि ते देखील चांगलं सहकार्य करत असतात. त्याचप्रमाणे लाईट व्यवस्था म्हटली तर एक MECBचं पण आपल्याला चांगल्या प्रकारे त्यांचे कर्मचारी या ठिकाणी काम पाहत असतात. त्याचप्रमाणे आपण म्हणालात आता की आरोग्य विभागाच्या दृष्टीने अगोदरच या ठिकाणी गावामध्ये पाणी नमुने वगैरे त्यांची तपासणी, त्याचबरोबर आरोग्य, चांगलं आरोग्य, चांगलं पाणी मिळावं या दृष्टीने त्यांच्या तपासण्या होत असतात. त्या आतापर्यंत त्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि त्यानंतर आरोग्य विभागाच्या दृष्टीने एक साधारणतः देवस्थान आपल्या कुणकेश्वर मंदिर परिसरामध्ये त्यांचे एक आरोग्य पथक, त्यांचे एक डॉक्टर्स म्हणा, नर्स म्हणा, या ठिकाणी सगळं सेटअप अवेलेबल असतो. त्याचप्रमाणे यात्रा परिसरामध्ये देखील त्यांचे 2-3 बूथ असतात आणि एक साधारणतः 4 रुग्णवाहिका मंदिर परिसराच्या ठिकाणी एखादी रुग्णवाहिका म्हणा, पार्किंग स्थळी एखादी रुग्णवाहिका, यात्रा परिसरामध्ये त्यांच्या 2 रुग्णवाहिका, म्हणजे ज्या ठिकाणाहून जर एखादं काही पेशंट असला किंवा काय असलं तर त्यांना ताबडतोब त्या ठिकाणी उपचार केले जावेत अशा दृष्टीने त्यांची व्यवस्था केलेली असते. आणि सोयीस्कररित्या त्या गाड्या त्यांच्या असतात तर त्या त्या पार्क त्या त्या ठिकाणी केलेल्या असतात आणि तात्काळ त्यांना मदत दिली जाते आणि चांगली व्यवस्था केली जाते या ठिकाणी. मी आपल्या देवस्थान ट्रस्ट वतीने त्याचप्रमाणे कुणकेश्वर ग्रामस्थांच्या वतीने आपणा सर्व भाविक भक्तांना आवाहन करतो की या प्रतिवर्षाप्रमाणे आपण येतच असता यात्रेला, पण याही वर्षी दिनांक 8 मार्च 8, 9, 10 ह्या यात्रोत्सव कालावधीमध्ये आपण अवश्य श्री कुणकेश्वराच्या दर्शनासाठी आणि पवित्र तीर्थस्नानासाठी, त्याचप्रमाणे यात्रेचा एक आनंद लुटण्यासाठी आपण यात्रोत्सवामध्ये सहभागी व्हावं प्रत्येकाने, असं मी आपल्याला आवाहन करतो.
मित्रांनो, आज मी आता 4 दिवस अगोदर आलो आहे, तर आपल्या यांचं यूट्यूब चॅनल देखील आहे बबलू पेडणेकर जय कुणकेश्वर, त्यावर देखील तुम्हाला सर्व या यात्रेचे अपडेट मिळणार आहेत आणि यांच्याच मार्गदर्शनामुळे आता खूप सुंदर अशी ही आपल्याला माहिती मिळाली आणि आता आम्ही मंदिर परिसर देखील या ठिकाणी फिरतोय. सो अजून डिटेल्स तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये आपण देऊ.
आपण आता मुख्य मंदिर प्रवेशद्वारासमोर आलो आहे आणि या प्रवेशद्वाराच्या समोर या ठिकाणी तुम्हाला ओटी वगैरे फुलं सर्व मिळून जातील. भरपूर सारी दुकानं असणार आहे, परंतु जे सर्व भाविक आहेत त्यांनी इथून उजव्या बाजूने हा जो रस्ता जातो त्या ठिकाणी मंडप उभारण्यात आला आहे, त्या बाजूने जाऊन मंदिरामध्ये प्रवेश करायचा आणि दर्शन घ्यायचं आहे. हा इथून मुख्य प्रवेशद्वाराकडून रस्ता असणार आहे, तो बंद असणार आहे दर्शनासाठी. यावर्षी मित्रांनो देवदर्शन मंडप या ठिकाणी 3 मजली बनवण्यात आला आहे. सो इकडून भाविकांना दर्शन मिळणार आहे आणि SBI ATMच्या बाजूने हा रस्ता जातोय, तर इकडून तुम्ही जाऊन या मंडपातून मग या ठिकाणी एक ब्रिज आहे आणि मग ब्रिजमधून मंदिर परिसरामध्ये तुम्ही एंट्री करणार आहात. मंदिर परिसरामध्ये या ठिकाणी प्रसादाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जत्रेच्या दिवशी तुम्ही आलात तर मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर या मंदिर परिसरामध्ये देखील इतर खूप सारी मंदिरं आहेत, तर त्या मंदिरांना देखील नक्की भेट द्या. आपण आता मंदिर परिसरामध्ये आलो आहे आणि इथे या ठिकाणी हा जो संपूर्ण रस्ता आहे हा देवस्वाऱ्यांसाठी राखीव असणार आहे. इथून जे देवाचे तरंग देवस्वाऱ्या जे येणार आहेत त्यांच्यासाठी हा रस्ता असणार आहे. आणि हा इथे आहे कुणकेश्वर मंदिराचा मुख्य सभामंडप आणि या सभामंडपामध्ये सर्व जे आपल्या गावातील भजन मंडळी वगैरे आहेत त्यांची भजन सलग 3 दिवस सुरू राहणार आहेत. मित्रांनो, सध्या आता देणगी कक्ष आणि अभिषेक पूजा वगैरे यासाठीचं सर्व नोंदणी या ठिकाणी होते. तर जत्रेच्या काळामध्ये दोन जे आपले एक्झिट आहेत इकडून आपण एक्झिट करतो आणि ज्या ठिकाणी दर्शन रांग सुरू होते तर त्या ठिकाणी हे सर्व देणगी कक्ष आणि पूजा अभिषेक यासाठीची नोंदणी होणार आहे. 10 तारीखला पहाटेपासून पवित्र तीर्थस्नानाला सुरुवात होणार आहे आणि या तीर्थस्नानाच्या वेळी या ठिकाणी भाविकांची भरपूर अशी गर्दी असणार आहे. सो त्यामुळे या ठिकाणी एक गस्ती नौकांचा प्रबंध करण्यात आलेला आहे. सोबत सुरक्षा व्यवस्थापक देखील सर्व असणार आहे. तर येणाऱ्या भाविकांना एक नम्र विनंती आहे की कुणकेश्वर मंदिर ट्रस्टतर्फे आणि तेथील जे सुरक्षा रक्षक तैनात असणार आहे त्यांच्या सर्व जे तुम्हाला नियम सांगतील त्यांचं पालन करा. कृपया खोल समुद्रामध्ये जाऊ नका, पवित्र तीर्थस्थानाचा आनंद घ्या. मित्रांनो, कुणकेश्वर यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविकांसाठी या ठिकाणी स्वच्छतागृह, त्याच्यानंतर स्वच्छ पिण्याचं पाणी, त्याचसोबत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्ण CCTVची यंत्रणा या ठिकाणी सज्ज असणार आहे. जत्रेला फक्त काही दिवस शिल्लक राहिले आहेत आणि या ठिकाणी विद्युत रोषणाई, त्याच्यानंतर जी संपूर्ण दुकानं येणार आहेत जत्रा काळामध्ये ती सर्व दुकानं सेटअप करण्याचं काम सुरू आहे. कुणकेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेऊन झाल्यानंतर या ठिकाणी या समुद्रामध्ये ओहोटीच्या वेळेला तुम्हाला खूप सारी शिवलिंग बघायला मिळतील, तर त्यांचं देखील दर्शन नक्की घ्या. तर मित्रांनो, सुवर्ण कोकण व्लॉग यूट्यूब चॅनलचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि यावर्षीच्या महाशिवरात्री सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर या जत्रोत्सवाला नक्की भेट द्या. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.